नमस्कार मंडळी, आपल्या इथे जी व्यक्ती आलेली आहे त्यांचा सध्या तुम्ही जो फोटो पाहता, सगळ्या सोशल मीडियावर तो फोटो व्हायरल झालेला आहे. तर हा जो चना आहे हा साधारण कमरे इतका वाढलेला आहे आणि त्याचा जो घेर आहे तुम्ही पाहू शकता, साधारण दोन हात त्यांनी लांब केलेले आहे. एवढ्या लांब येण्याचं कारण काय?
आपण Agri Powerचे जे झटका मशीन आहे.
भाऊ आपल्या इथं आलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून थोडंसं डिटेल जाणून घेऊया की काय त्यांनी नियोजन तिथं केलेलं आहे, कोणती व्हेरायटी आहे आणि एवढा मोठा चना, एवढा मोठा जे अंतर आहे हे पॅक होणं आणि कमरी एवढा चना वाढणं याच्यासाठी त्यांनी काय केलं आणि कितीचा उतारा पुढे येऊ शकते अपेक्षित आहे त्यांना, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं संपूर्ण नाव राजू पांडे आणि मी राहणार आहे किनवटचा, जिल्हा नांदेड.
अच्छा, हो. तर आमचा सगळ्यात पहिला प्रश्न की तुम्ही ती जी व्हेरायटी दिसत आहे व्हिडिओमध्ये किंवा त्या फोटोमध्ये कोणती व्हेरायटी आहे?
हां, ती आहे परभणी विद्यापीठाची BDNGK 798 राईट.
अच्छा, आणि लागवड दिनांक किती आहे?
त्याचा लागवड दिनांक आहे 1 नोव्हेंबर 2024.
बरं, आता त्यामध्ये जे दिसतं की ते बहुतेक बेडवर लावलेलं आहे, तर ते नेमकं काय नियोजन आहे ते थोडं थोडक्यात सांगा.
ते आपण शून्य मशागतीमध्ये केलेलं आहे, म्हणजेच सोयाबीनच्या जुन्या बेडवर आपण त्या हरभऱ्याची जी आहे लागवड केलेली आहे.
हो, बरं,
आणि एकरी जे आपण बियाणं आहे ते आपण वापरलेलं आहे 20 किलो.
बियाणं 20 किलो टाकलं आहे.
हां, आणि त्या फोटोमध्ये असं तुम्हाला दिसत आहे की तो चना कमरेपर्यंत गेलेला आहे, पण त्याची ॲक्च्युली हाईट जी आहे साधारण गुडघ्याच्या वरपर्यंत असेल, साधारण 2.5 फुटापर्यंत असेल, कमरेपर्यंत नाही आहे.
हो, अच्छा
कोणताच चना कमरेपर्यंत वाढत नाही.
अच्छा
त्या फोटोमध्ये मी गुडघ्यावर बसून होतो आणि त्याच्यामुळे जे लोक व्हिडिओ व्हायरल केला ज्या लोकांनी, त्यासोबत आपला एक व्हिडिओसुद्धा होता, फोटोबरोबर एक व्हिडिओसुद्धा होता.
अच्छा अच्छा, असं आहे. हम्म, हम्म, हम्म. हां,
आपण ते फेसबुकला पोस्ट केली होती की चना आपल्या हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढला, परंतु लोकांनी त्याचा उलटा अर्थ काढला की चना कमरेपर्यंत वाढला, आपण त्याच्यावर गुडघ्यावर टेकून होतो.
बरोबर आहे, कमरे एवढा वाढला, बरोबर आहे. अच्छा,
हां, आणि तो व्हिडिओ फोटो जे आहे सोशल मीडियावर एवढा व्हायरल झाला, ते भरपूर व्हायरल झाला.
हां, हम्म, हम्म. बरं, तर त्याची जी लागवड पद्धत आहे ती कशी आहे, म्हणजे बेड कितीचा फुटाचा आहे आणि 2 तासातलं अंतर किती ठेवलेलं आहे?
आपण सोयाबीनसाठी 4 फुटाचा बेड केला होता, जमीन हलकी असल्यामुळे, आणि सोयाबीनसाठी आपण 3 लाईन लावल्या, म्हणजे 4 फुटाच्या बेडवर 3 लाईन आहे.
हो, 3 लाईन, बरोबर.
जी तशी आपलं चना सोयाबीन वाढत नव्हतं, त्याच्यामुळे आपण झाडासंख्यासुद्धा वाढवली आणि झाडासंख्या वाढवल्यामुळे थोडीशी वाढ जी आहे सोयाबीनची ही चांगली झाली.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे मग त्याच बेडला आपण मशागत न करता, म्हणजे मोडलं नाही, आणि त्याच्यावर आपण यावर्षी हरभरा घेतला, म्हणजे टोकन पद्धतीने.
हो. हो, अच्छा, बरं.
हा,
तर मग ते हरभऱ्यातलं अंतर किती आहे 2 तासातलं आणि 2 बेडमधलं म्हणू आपण?
जे वरचा टॉप राहते हरभऱ्याचा, त्याच्यावर साधारण 1.5 फुटाचं अंतर आहे दोन ओळीमधलं, आणि नालीमधलं जे फट्टा राहते आपल्याला हे चालण्या फिरण्यासाठी तो आहे 2.5चा, म्हणजे 1.5 फूट आणि मधला 2.5 फुटाचा, हां असा आहे.
हो, अच्छा, हो, 2.5 फूट असं आहे. बरं, तर याला तुम्ही खताचं नियोजन काय केलं आणि कितीदा केलं?
खताचं नियोजन कसं आहे, त्याच्यामध्ये आपण एकरी एक bag single super phosphate zinc plus बोरॉनवाली सोबत घेतलेलं आहे 14-35-14 एकरी एक बॅग आणि 10 किलो सल्फर असं याला बेसल डोस त्याला आपण टोकन केल्याबरोबर दोन्ही तासाच्या मध्ये आपण हाताने फेकून दिलेलं आहे.
हो. अच्छा. बर. आणि दुसरा खताचा डोस?
दुसरा खताचा डोस दिला आपण साधारण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यानमध्ये. त्याच्यामध्ये आपण 9-24-24 एकरी 25 किलो टोकन मशीन साहाय्याने दिलेलं आहे.
अच्छा अच्छा.
टोकन मशीनच दिलं आपण खत ते.
आणि मग पेरणी सुद्धा टोकन यंत्रणेच केली का?
हो, टोकन यंत्राने. आणि दोन झाडाचं अंतर आहे आपलं 6 इंच, एका ठिकाणी 2 बिया आहेत.
बरं. तर मग इथं एकूण फवारण्या किती झाल्या?
एकूण फवारणी झाले 3.
3 फवारण्या. पहिली फवारणी कशात झाली?
पहिली फवारणीमध्ये आपण घेतलेलं आहे रोको, इमामेक्टिन आणि वाढीसाठी 28-28-0, जे की ग्रोमोर कंपनीचं येते, कोरोमंडलचं इन्स्टा नावाने मिळते.
बरं. दुसरी फवारणी?
दुसरी फवारणी आपण घेतलेली आहे कस्टोडिया, त्याचबरोबर इमामेक्टिन आणि मायक्रोन्यूट्रंट अशी दुसरी फवारणी आपण त्याच्यामध्ये घेतली.
आणि तिसरी?
आणि तिसऱ्या फवारणीमध्ये आमच्या भागात पाऊस पडला होता, त्याच्यामुळे पीक थोडंसं वाढीकडे गेलं होतं, त्याच्यामुळे आपण आणि वातावरण तेव्हा खराब होतं थोडंसं, त्याच्यामुळे आपण BSF कंपनीचे प्रॅक्झर आणि त्याचबरोबर इमामेक्टिन आणि टाबुलचा वापर केला 5 ml प्रमाणे.
हो. हो. अच्छा. तर अशा प्रकारच्या 3 फवारण्या झाल्या.
3 फवारण्या झालेल्या आहेत.
आता सध्या जे कंडिशन आहे पिकाची, तर किती दिवसाचं पीक झालेलं आहे?
सध्याला पीक आहे 70 दिवसाचं आणि सध्याला 10% घाटी अवस्था आणि 90% फ्लॉवरिंग अवस्था आहे.
अच्छा.
हा,
आणि जी ॲग्रोवनने जी दखल घेतली तुमच्या त्या प्लॉटची, तर ते कशाच्या माध्यमातून झाली समजा?
हो. आपण शून्य मशागतीचा जे वापर म्हणतो की याच्यामध्ये शेतकऱ्यांची जी बचत होते, ज्याच्यामध्ये जे आपण नांगरटीचा जे खर्च लागणारा होता ते शून्य मशागतीमध्ये आपला वाचलेला आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर माझं एक नेहमी सांगणं असतं की घरचं बियाणं वापरा. जे तुम्ही सोयाबीन असू द्या की चना असू द्या, ते घरचं बियाणं वापरलं तर हे नांगरटीचा खर्च आणि बियाणाचा खर्च हे दोन्हीचा खर्च, त्याचबरोबर हे टोकन मशीनचा सुद्धा तेवढा त्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल आहे की टोकन मशीनमुळे आपल्याला जे बियाणं म्हणजे तिथून सुद्धा आपलं बचत जे आहे त्याच्यामध्ये होत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बरोबर. म्हणजे बियाण्याची बचत होते आणि योग्य अंतरावर पडते.
हां, हो, योग्य अंतरावर पडतं.
मग उगवणीचा काही प्रॉब्लेम टोकन यंत्रामुळे केल्यामुळं?
नाही, टोकन यंत्रामुळे उगवणीचा काही प्रॉब्लेम होत नाही. उलट मी तर म्हणेल ट्रॅक्टरपेक्षा बी टोकन यंत्राने जे आहे हे खूप चांगलं होते.
हो, खूप चांगली.
कारण की हे माझा पहिल्या वर्षाचा अनुभव नाही, मी कंटिन्यू 3 वर्षापासून टोकन पद्धतीने लागवड करत आहे.
हो हो हो
सोयाबीन असू द्या, गहू असू द्या, हरभरा असू द्या किंवा मग कोथिंबीर, मका, सर्वच पिकं मी झाडाची संख्या आपण व्यवस्थित जेवढे पाहिजे आपल्याला एकरी तेवढे आपण ठेवू शकतो.
हो. तर याचे काय प्लस पॉईंट तुम्हाला जाणवले? हो.
2 झाडामधलं अंतर आपण डिस्टन्स ज्या ज्या पिकानुसार आपल्याला ठेवायचं आहे.
हो
समजून घ्या मका आपल्याला नवीन चर करायचा आहे तर आपण नवीन चरसुद्धा मका करू शकतो.
हो हो.
आणि तेच जर आपल्या सोयाबीनला समजून की 6 इंचावर पाहिजे असेल तर 6 इंचावर करू शकतो.
हो.
आणि त्याच्यामध्ये सर्वच व्हेरायटी म्हणजे सर्वच पिकं हे आपण घेता येते.
घेता येते. बरोबर आहे. तर त्यानंतरचा जो माझा प्रश्न आहे, तर मागच्या वर्षीपर्यंत तुम्हाला एकरी ॲव्हरेज किती आला, म्हणजे जे तुम्ही चना पीक घेता त्यामध्ये?
आपण आता हे टोकनमध्ये तर आपलं साधारण 4 वर्ष झाले की टोकनमध्ये आपण करतो, पण त्याच्या अगोदर जेव्हा आपण पेरणी करायचो बैला सहाय्याने किंवा मग ट्रॅक्टर सहाय्याने, तेव्हा साधारण 6 क्विंटल 7 क्विंटल जास्तीत जास्त 8 क्विंटलपर्यंत आवरेज येत होता.
हो हो हो.
परंतु जेव्हा आपण टोकनमध्ये सुरुवात केली लागवडीसाठी, त्याच्यामध्ये बियाण्याची बचत झालीच, परंतु आवरेजसुद्धा साधारण 1.5 पटीने ते 2 पटीने वाढला.
हो. हो. वाढला, वेगळं काही न करता.
नाही, वेगळं काही नाही, फक्त झाडाची संख्या आपण मेंटेन केली.
बरं, मेंटेन केली, बरोबर आहे. तर मग आता या वर्षीचा जो चना प्लॉट आहे तुमचा, तर याला कितीचा उतारा येऊ शकते प्रति एकर तुमच्या, म्हणजे अंदाज एक?
हां, आपण एक जेव्हा नियोजन करतो त्याचं एक टार्गेट ठेवतो आणि प्रत्येकाने टार्गेट ठेवलं पाहिजे आणि त्यानुसार त्याचं नियोजन केलं पाहिजे.
बरोबर.
आता आपण टार्गेट ठेवलेलं आहे हरभऱ्यासाठी. आपला हरभरा जे आहे साधारण म्हणजे ज्याला म्हणतो आपण ती काबुली वाणामध्ये मोडतो, काबुली पांढरा हरभरा असतो तो, त्याचा आपण टार्गेट ठेवलेला आहे 12 क्विंटलच्या पेक्षा कमी आलं नाही पाहिजे.
हो हो, बरोबर आहे.
म्हणजे या पद्धतीचं नियोजन जे आहे हे आपण वेळोवेळी तसं करत असतो.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न घेतो. जसं मी ऐकलं आहे की जे काबुली म्हणा डॉलर जे पांढऱ्या रंगाचा दाण्यावाला जो चना असतो याचा ॲव्हरेज 7-8 क्विंटलच्या वर जाणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, असे बरेच शेतकरी मी ऐकलेलं आहे.
बरोबर.
कारण आमच्या भागात तो चना होत नाही, त्यामुळं मला त्याचा अनुभव नाही, त्यामध्ये किती उतारा येऊ शकतो नाही येऊ शकत, परंतु बऱ्याच शेतकऱ्याच्या तोंडून मी असं ऐकलेलं आहे. तर ही गोष्ट योग्य आहे का तुमच्या मते?
काबुली चण्यामध्ये आवरेज 100% येतो, फक्त त्याचं नियोजन जे आहे हे तुम्हाला व्यवस्थित करावं लागेल.
अच्छा.
सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी व्यवस्थापन.
हो.
सर्वात महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन असते हरभऱ्यामध्ये.
हम्म, हम्म.
जेवढं पिकाला लागते तेवढंच पाणी दिलं पाहिजे.
हम्म.
आणि जे शेतकरी ड्रीपवर करतात त्यांना तर पाणी आपण आपल्या पद्धतीने सोडू शकतो, परंतु जे शेतकरी स्प्रिंकलरवर करतात किंवा मग पाटपाण्याने करतात त्यांचं थोडंसं गणित चुकते याच्यामध्ये पाणी व्यवस्थापनामध्ये.
हम्म. हो.
तर ते पाणी व्यवस्थापन व्यवस्थित जर असेल तर हरभरा 10+ आरामशीर जातं.
अच्छा.
हो.
तर शेवटचे दोन प्रश्न घेतो. समजा आता किनवट इथून किती लांब आहे तुमचं गाव?
इथून किनवट साधारण असेल 160 किलोमीटर.
समजा एवढ्या लांब येण्याचं कारण काय?
आपण Agri Powerची जे झटका मशीन आहे ती आपण आमच्या भागामध्ये बरेच लोकांनी वापरलेली आहे.
हो, वापरलेली आहे.
किनवट भागामध्ये बरेच जणांकडे आहे आणि आपण त्यांचे अनुभवसुद्धा घेतलेले आहेत की झटका मशीन काय आहे, म्हणजे त्याचा रिझल्ट कसा आहे किंवा मग त्याच्यामुळे जंगली जनावरं येतात का, तर आपण त्याचे अनुभव घेतले पहिल्यांदा आणि मग असं ठरवलं की आपण झटका मशीन तर आपल्याला घ्यायची आहे, म्हणून आपण किनवटपासून साधारण हे 160 किलोमीटर आम्ही इथं प्रवास केला आहे.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म. हो हो. हम्म. बरोबर. प्रवास केला फक्त मग झटका मशीन Agri Powerची घ्यायची म्हणून.
हो
तर मंडळी, तुम्ही जे तुम्ही सोशल मीडियावर जो काही व्हिडिओ पाहिलेले आहेत, फोटो पाहिलेले आहेत, जे व्हायरल झाले होते भरपूर, तर त्याविषयी डिटेल माहिती भाऊंनी दिलेली आहे. भाऊंचा स्वतःचा तो प्लॉट आहे. तर याविषयी आणखी डिटेल काही माहिती लागत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन तुम्ही तुमचा नंबर टाकला चालते ना?
हो चालेल.
ठीक आहे. तर स्क्रीनवर भाऊंचा नंबर मी देत आहे, तुम्ही त्यांना प्रत्यक्ष कॉल करून बोलू शकता.
त्यांचा आणखी काय तुम्हाला प्रश्न म्हणजे याच्यात काही सुटले असतील ते प्रश्न तुम्ही तिथं जाऊन विचारू शकता. म्हणून म्हणतो मंडळी, अशा जर टेक्निकल बाबी आणि नवनवीन तंत्रज्ञानाचे व्हिडिओ पाहायचे असतील चॅनल सबस्क्राईब करा.
यायचे चॅनल सबस्क्राईब.
आणि भाऊंचं जे चॅनल आहे तर कृषी मित्र राजू नावानं भाऊंचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, त्यांना सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता, कारण त्यांचे सुद्धा व्हिडिओ खूप चांगले असतात, तुम्ही तिथं पाहू शकता. म्हणजे त्यांचा हा व्हिडिओ तुम्हाला त्यांच्या चॅनलवर पाहायला मिळाला असता, तर त्यांचं सुद्धा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद.